देशाभिमान मित्र परिवाराकडून पूरग्रस्तांसाठी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते जीवनावश्यक वस्तूंच्या किटचे वाटप करण्यात आले.
शेळगी येथील देशाभिमान मित्र परिवाराच्या वतीने संस्थापक सिद्धाराम नागशेट्टी यांच्या संकल्पनेतून अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेल्या शेतकरी कुटुंबियांना व महापुराच्या पाण्यामुळे बाधित होऊन स्थलांतर झालेल्या वस्ती व वाड्यावरील नागरिकांना जीवनावश्यक वस्तूचे किट देऊन मदतीचा हात पुढे करण्यात आला. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख व माजी नगरसेवक किरण देशमुख यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला.
अतिवृष्टी सारखं सातत्यानं या सोलापूर जिल्ह्यामध्ये होत असल्यामुळं आपण बघतोय सोलापूर शहरामध्येही अनेक ठिकाणी शहरा शहराच्या सखोल भागामध्ये पाणी घरोघरी किंवा पाणी पाणी तुंबून लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे. त्यामुळे जन जीवन विस्कळीत झालेलं आहे. जिल्ह्यातली तर परिस्थिती सीना नदी असू द्या, भीमाकाठच्या असू द्या, ह्याची तर परिस्थिती याच्यापेक्षाही वाईट आहे. कारण तिथं लोकांच्या घराला पूर्ण गावाला पाण्याने वेढा घातलं, पूर्ण घरं रिकामं करण्यात आलं, जनावरं त्या माणसांना त्या दुसरीकडं हलविण्यात आलं. आज त्या सगळ्या लोकांना एक प्रकारची मदतीची गरज आहे. ती मदतीचं ती मदत गरज ओळखून आपल्या देशाभिमान सामाजिक संस्थेच्या वतीनं सिद्धाराम नागशेट्टी यांनी एक प्रकारचा आपला म एक हात मदतीचा असं आपल्याला त्या जीवनाला जे आपल्याला रोजच्या जीवनामध्ये जे काही साहित्य लागतंय, तूर असू द्या, डाळ असू द्या किंवा आपल्या साखर असू द्या, गहू, तांदूळ असं काही गोष्टीचं जर त्यांनी सगळ्यांनी संकलन करून एक किट तयार केलं. ती किट आज आपल्या या पूरग्रस्त भागामध्ये वाटप होणार आहे.
मित्र परिवाराच्या वतीने सिद्धाराम नागशेट्टी व त्यांचे मार्गदर्शक बिरादर सर बिरा सर्व या ग्रुपचे कार्यकर्ते यांच्या वतीने या ठिकाणी सोलापुरात पूरग्रस्त असतील तसंच धाराशिव जिल्ह्यात जे पूरग्रस्त लोक आहेत त्यांना मदत म्हणून त्यांच्या वतीने राशन, ब्लँकेट, औषध असं जवळपास सर्व जीवन उपयोगी वस्तू मा पुढच्या दहा ते पंधरा दिवस चालावं अशा या हेतूने या ठिकाणी त्यांच्या वतीने देण्यात येत आहे. सातत्याने त्यांच्या वतीने असे चांगले कार्य होतच असतात, पण या संकटीच्या काळात त्यांनी माणुसकी ओळखून या ठिकाणी मदतीसाठी धावून पुढे आले. सिद्धाराम नागशेट्टी व त्यांचे पूर्ण मित्र परिवार यांचं आदर्श घेऊन अनेक संस्था असतील ते पुढाकार घेतील हे मला नक्की विश्वास आहे. आणि आमदार विजय देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली असे अनेक उपक्रम या आपल्या सोलापूर शहरामध्ये राबवले जात आहे. मी देशाभिमान मित्र परिवाराला माझ्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असंच चांगले कार्य घडावं यासाठी मी देवाचरणी प्रार्थना करतो.
याप्रसंगी माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, शिवलिंग शहाबादे, उद्योजक प्रमोद मोरे, महादेव नागशेट्टी, गणपती बिराजदार, केदार बिराजदार, गुरुनाथ वांगीकर, कल्याणी बिराजदार, सुलेमान शेख, विश्वनाथ मुंजे, वीरेश उंबरजे, सूर्यकांत रमण शेट्टी, गुरुनाथ जावळे, गुरुनाथ होसाळे, बसवराज झुरळे, सुभाष बिराजदार, महेश ठेसे, गंगाधर झुरळे, विजयकुमार बिराजदार, सुरेश धनश्री, शिवराज धप्पाधुळे, रवी लोखंडे, आनंद नागशेट्टी, सागर बिराजदार, भीमाशंकर झुरळे, गौरीशंकर बाळशेट्टी, सागर रमणशेट्टी, रोहित दहिटणे, पिनू करपे, राज राजमाने, आकाश देशमुख, सूरज धप्पाधुळे, चंदन जावळे आदी मान्यवर उपस्थित होते.